छान वाटतंय ना? बारामतीमधला कार्यक्रम बघायला जरूर जरूर या. ज्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील बारामतीमध्ये जवळपास असणाऱ्या, त्यांनी जरूर असे कार्यक्रम अटेंड करायला हवेत.
प्रत्येक
आपल्याला त्यांना भेटायची संधी मिळते, आपण बोलू शकतो आणि सर्व मैत्रिणी खूप छान तयार होऊन आलेल्या आहेत, त्यामुळे आणखीन छान वाटतं.
सुंदर असा ग्रुप जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वहिनी साहेब कधी कधी कुठल्या कार्यक्रम ऑर्गनाईज करतात त्याच्या प्रत्येकाला इन्व्हिटेशन मिळत जाईल. त्या इन्व्हिटेशनला प्रत्येकीने आवर्जून या. वेळ तर कुठल्याच महिलेला नसतो, पण आपण स्वतःचा वेळ काढून ज्यावेळेस आपण ह्या कार्यक्रमाला नटून थटून येत असतो त्यावेळेस जो आनंद असतो तो खूप वेगळाच असतो. आपले एक स्त्रीधन आहे ते एक पूर्णपणे परिधान करण्याचा जो सण असतो, तो लग्न समारंभ असू देत, हळदी कुंकू असू देत, त्या टायमिंगला आपण ज्यावेळेस असं नटून येतो त्यावेळेस आमंत्रित करणाऱ्या लोकांनाही खूप छान वाटतं की आपण त्यांच्यासाठी खूप छान असं आवरून आलेलो आहोत. आपला वेळ जो आहे तो त्यांना आपण देतो, त्याच्यासाठी ते आपल्याला खूप छान असं अप्रिशिएट करत असतात. म्हणजेच आपण त्यांचा सन्मान करतो याचं एक प्रतीक असतं की आपण छान असं आवरून येणं. त्यामुळे प्रत्येकजण प्रत्येक कार्यक्रमाला इन्व्हिटेशनला इग्नोर करू नका, प्रत्येक कार्यक्रमाला येत जावा.
चला, आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम एन्जॉय. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. दोन गौराई, घडा, हे पहा, खूप सुंदर डेकोरेशन आहे. पारंपरिक डेकोरेशन केलेलं आहे. जात, पाटा, वरवंटा, खलबत्ता, खूप छान डेकोरेशन आहे. सर्व सखी इथं बसून फोटो काढत आहे. खूप मस्त डेकोरेशन आहे.
बघा केवढी सुंदर असं अरेंजमेंट केलेली आहे हळदी कुंकू आणि वाणाची. सगळ्या महिला इथे येऊन हळदी कुंकू आणि वाण घेणार आहेत, त्याच्यामुळे खूप सुंदर असं मस्त असं डेकोरेशन सगळ्या मैत्रिणींनी मिळून केलेलं आहे. खूप सुंदर सुंदर असे डिझाईन केलेले आहेत फुलांच्या, पानाच्या पण खूप सुंदर असं ताटांमध्ये सजावट करून ठेवलेली आहे.
पण ते काढायला पाहिजे.
तिकडे तिकडनं घेऊन ये. एकमेकांना म्हटलं इथंच राहू द्या. माझं तर काय म्हणणं आहे, हळदी कुंकू लावायचं ह्याच्यात तीळ आणि पान सुपारी ह्याच्यातच ठेवून द्यायचं.
हो, त्या त्यातच हो, तेच ना.
हम्म, बरोबर आहे.
बोला, काहीतरी बोला.
तुम्ही ताई बोला.
ते ह्याच्यामध्ये ठेवा आणि मग सगळं मिळून द्या एकत्र.
हे नाही नाही.
तुम्ही बोला मॅडम, बोला. कुठं हळदी कुंकू आहे, काय अरेंजमेंट सांगा की, काय नाही प्रॉब्लेम, बोला बोला.
आज शरयू फाउंडेशन तर्फे शर्मिला वैडींच्या अध्यक्षतेखाली हे हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडतोय. आपण बघताय की सगळीकडे खूप उत्साह आहे. सगळ्या बायका अगदी आशा वर्कर पासून ते कोर्टातल्या लेडीज वकील, सर्व स्तरातल्या महिला इथं आहेत आणि ते खूप आनंदाने सगळीकडे सहभागी होत. Thank you.
हे दादा बटाटा नाश्त्यासाठी देत आहे. साबुदाणा वडा आहे. इथं रानमेवा बोर आहेत, बोर. इकडे बटाटा वडा आणि मिरची आहे. ह्या आमच्या मैत्रिणी नाश्ता करा घेत आहेत.
खूप छान अरेंजमेंट केलेली आहे ताईंनी.
इकडे फराळाचं घ्यायचं काम चालू आहे. काय काय आहे पाहूया आपण, चला. हलवा आहे, म्हणजे शिरा, इथं पण हलवा आहे, शिरा आणि बोर, आलू वडा पण आहे. हे दादा आपल्याला सर्व करणार आहेत सर्व. छान अरेंजमेंट आहे.
स्पीड बढ़ा सानिया, ज्यादा नहीं निकालने का.
वा, क्या बात है. आज खरं तर या ठिकाणी शरयू फाउंडेशन आयोजित मकर संक्रांतीच्या निमित्तानं या ठिकाणी हळदी वाजवितो ढग ढोल वाजवितो काळ्या मातीत मातीत ती पण चालत ती पण चालत.
ह्या माझ्या बांगड्या आहेत. बेंटेक्स काचमध्ये आहेत, फॅन्सी वगैरे गोट, काचेचे गोट आणि अ, व ह्याच्या काच गोट काच बांगडी विक्रीसाठी आहे.
तुम्ही कुठून कुठं राहता बोला.
मी इथंच आहे हरिकृपानगरमध्ये, बारामतीतूनच अ, स्थायिक आहे. म्हणजे घर बस म्हणजे घरातल्याच घरी करते व्यवसाय.
सन्मान करूया ताईंच्या हस्ते. क्या बात है. ताईंच्या हस्ते या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. ओके, सर्व महिला भगिनींचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. ओके, श्रुती करळे हिचा आपण या ठिकाणी खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. ताईंच्या हस्ते तिचा आपण सन्मान या ठिकाणी करणार आहोत. मी विनंती करतोय. हा, श्रुतीचा श्रुती करळे हिचा सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत.
भला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा.
चला, आपण महिला भगिनींची गर्दी कमी होईपर्यंत या ठिकाणी सौ योगिता पाटील एक उखाणा घेत आहेत, तोपर्यंत एक उखाणा ऐकूया.
हॅलो, शरयू फाउंडेशन आयोजित हळदीकुंकू समारंभाच्या इथे आज मी उखाणा घेत आहे. तुपाशिवाय भात नाही, दानाशिवाय हात नाही, सणांशिवाय संस्कार नाहीत आणि श्रोत्यांशिवाय वक्ता नाही. तसेच पतिराजांचे नाव उखाण्यात घेतल्याशिवाय त्यांच्या नावाला शोभा नाही. तर आता ऐका. जीवनातील सात सूर, सा रे ग म प ध नि सा. सा साखरेचा, रे रेशमाचा, ग गणपतीचा, म मखमलीचा, प परिपक्वतेचा, ध धनदेवतेचा, नि नीतीचा निष्ठेचा आणि सातवा सूर महेशरावांच्या आणि योगिताच्या प्रीतीचा प्रीतीचा. धन्यवाद.
माझी तीन पुस्तकं.
हो.
पैठणी बावन कशी.
खूप खूप सुंदर योगिता मॅडम, खूप सुंदर आपण या ठिकाणी उखाणा घेतला. असो, यानंतर आम्ही ज्याची प्रतीक्षा करत होतो तो कथ्थक नृत्य पाहण्यासाठी आम्ही.
कार्यक्रम संपलेला आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. सर्व मैत्रिणी घरीच निघालेल्या आहेत. हळूहळू हळूहळू सर्वजण घरी चाललेलो आहेत. सुप्रियाताई गेलेले आहेत आणि कार्यक्रम संपन्न झालेला आहे. खूप सुंदर कार्यक्रम झाला. तर चला, जाऊया घरी. बाय.